पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आपण निघालो आहोत मुंबईला. नवी मुंबईला आज कार्यक्रम आहे राहुल देशपांडे यांचा, अं, दिवाळी संध्याकाळ <laughs> सायंकाळ, दिवाळी संध्या. सो त्या कार्यक्रमाला जायचं आहे. त्याच्या अगोदर हॉटेलमध्ये चेक इन करायचं आहे. उद्याचा दिवस अं, सुद्धा मुंबईत आहे. उद्या रात्री माघारी येणार आहोत. सो चला तर निघूया मुंबईला. गाडी खाली आलेली आहे. So let's move to Mumbai. Priya येणार होती पण तिने आयत्या वेळेस कॅन्सल केलं आहे रुचिरमुळं. रुचिरची उद्या ट्रिप जाणार आहे, नाही जाणार, अशा बऱ्याच कारणामुळे तिने कॅन्सल केलेलं आहे. तर दाखवत नाही ती, म्हणली मला दाखवू नका, मी अवतारात आहे. सो <laughs> अवतारी बाई आहे ती, तरी पण दाखवतच नाही. इकडे बसलेली आहे. Bye Priya, Priya bye bye.
मुंबईतच राहायचं आहे.
हो, त्या हॉटेलचं नाव वेगळंच आहे. सो गाडीत बसलेलो आहे. चला निघूया मुंबईकडे, नवी मुंबईकडे. उलवे इथं संध्याकाळी कार्यक्रम आहे, जिथे आता नवीन आपलं एअरपोर्ट इनॉग्रेट झालं आहे त्याच उलवेमध्ये. सो चला, let's move to Mumbai. मॉलमध्ये फूड कोर्टला थांबलेलो आहे. अं, मस्तपैकी ब्लॅक कॉफी घेतलेली आहे. आता ब्लॅक कॉफीचा आनंद घेऊया आणि निघूया आपल्या हॉटेल. खिचडी घेतलेली आहे. दत्तमध्ये खिचडी खाल्ल्याशिवाय मुंबईत तुम्हाला घेत नाहीत असं म्हणतात. सो दत्तमध्ये खिचडी घेतलेली आहे. आता खिचडीवर ताव मारू आणि जाऊया पुढे. पार्कला पोहोचलेलो आहे. लिफ्टमधून वर निघालेलो आहे. रूमची की मिळाली आहे. पाचशे तीन नंबरची रूम आहे. सो चला जाऊया रूममध्ये आणि होऊया, आराम करूया आणि होऊया फ्रेश.
आतमध्ये आलेलो आहे रूममध्ये आणि छान मस्त रूम आहे. तुम्हाला पसरवायच्या अगोदर एकदा दाखवतो कशी आहे रूम. आत आल्या आल्याच उजव्या हाताला वॉशरूम आहे. अगोदर वॉशरूमच दाखवतो. छान बेसिन आहे, इकडे टॉयलेटरीज ठेवलेले आहेत, कॉम्ब आहे, बरंच काही shower cap, dental kit, glass आहे, इकडे टॉयलेट सीट, इकडे वेट एरिया आहे, शॉवर आहे. सो हे आहे वॉशरूम. बाहेर आलो की छान रूम आहे, वर लॅम्प लावला आहे. हा आहे बेड, सुंदर बेड आहे छान. शेजारी सुद्धा लॅम्प आहे दोन्हीकडे. फ्रेश रूम आहे. मोठाच्या मोठा टी व्ही आहे. इकडे बऱ्याच गोष्टी ठेवलेल्या आहेत, फ्लॉवर पॉट्स आहेत, इकडे पाण्याच्या दोन बॉटल्स आहेत, बोरबॉन सगळं कॉम्प्लिमेंटरी आहे का माहीत नाही, <laughs> कळेल ते. इकडे पण अजून दोन बॉटल ठेवलेले आहेत. इकडे स्पा स्पा आहे, त्याच्याबद्दल माहिती आहे. टी व्ही मोठा आहे, इकडे टेबल आहे. सो छान आहे एकंदरीत रूम. तुम्ही बघू शकता कबर्डसुद्धा आहे. छान दोन उशा दिलेल्या आहेत. सो रूम मस्त आहे. ओव्हरऑल तुम्ही बघितलं तर रूम खूप सुंदर आहे. तर तुम्हाला रूम दाखवलेली आहे. आता मस्त करूया आराम आणि आपल्याला चार साडेचारला निघायचं आहे. सो आराम करूया आणि एन्जॉय करूया इथली इथलं राहणं, इथली जर्नी सगळं. मधून हा सुंदर व्ह्यू आहे. इकडे खाली स्विमिंग टँक आहे आणि छान झाडं लावलेली आहेत, टर्न आहे. सो सुंदर आहे हे हॉटेल पार्क, मस्त, ग्रेट. सो <clears throat> मी आता रेडी झालेलो आहे कार्यक्रमासाठी. राहुल देशपांडे यांचा कार्यक्रम आहे. राहुल देशपांडे जे वसंतराव देशपांडे यांचे नातू आहेत, त्यांचा कार्यक्रम नवी मुंबईने ठेवलेला आहे उलवे येथे. सो चला तर तयार झालेलो आहे, निघूया या कार्यक्रमाला. आणि मस्त नटलेला आहे नवरा. <laughs> ज जाऊया आणि करूया मस्ती, एन्जॉय, नेटवर्किंग. गेला होतो आपण भूमिपुत्र सभागृह, जिथे कार्यक्रम आहे तिकडे. गप्पाच जास्त आहेत. <laughs> जितेंद्र मला म्हणला की
उद्योजक आहे, आपापल्या व्यवसायामध्ये प्रत्येकजण व्यग्र असतो आणि त्यातून घरच्या सगळ्यांच्यासाठी वेळ देत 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 या तालमीसाठी वेळ देत पुन्हा असं हे सादरीकरण करणं हे खरंच खूप महत्त्वाचं काम आहे. आणि म्हणून मला या सगळ्या मराठी उद्योजक कलावंतांचं कौतुक करावं असं वाटतं.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 राजा शिव छत्रपती महाराजांचा जय भवानी.
नाही नाही, झोपले तर नाहीच आहे. सो बघतोय एवढं मस्त सॅटर्डे क्लब, एकदम मजा येणार आहे.
पार्टी होणार आहे.
का पार्टी नाही होणार आहे. एक मिनिट, एक वन सेकंड. तू इथे काय करतोय?
तू इथं काय करतोय? तुझ्या तर स्वतःच्या बर्थडेला तुला बोलवत नाही.
अबे एक मिनिट, माझ्या बर्थडेला बोलवतात.
सॉरी सॉरी, मीटिंगला पण बोलवत नाही.
बोल, एक मिनिट, मीटिंगला पण बोलवतात. ओके, तू इथे काय करतोय?
ते अंबादास सरांनी मला फोन करून सांगितलं, मला काही जमणार नाही, तू इकडे ये, अरेंजमेंट कर, टेन्शन नको घेऊ.
एक मिनिट, अंबादास सरांना एवढं काय इम्पॉर्टंट काम आहे की एवढा मोठा इव्हेंट सोडून तुला इथे अरेंजमेंटसाठी बोलवलंय?
घरी दिवाळीची साफसफाई.
सा- एवढा मोठा इव्हेंट सोडला त्यांनी हा, तुझ्या जीवावर.
माझ्या जीवावर. ये
नाही नाही, असं असं काही नाही. अंबादास सर मला माहिती आहे, तू नेहमी यार अंबादास सरांना टार्गेट का करतो?
ते आमचं पर्सनल आहे.
कर काय पर्सनल आहे?
माझ्याकडे व्हिडिओ आहे
एवढं बोलून सुद्धा तुला काहीच बोलत नाहीत ते.
म्हणून तर सांगतो, एकदम लवी लवी आहे.
Okay, let it be. आता हे आज तुला माहिती आहे का आपण इथे कशाला आलोय?
जेवायला
जे अबे जेवायला नाहीये. सो इथं स्पेशल कार्यक्रम होणार आहे आणि त्यात आपल्याला मस्तपैकी एंट्री दिली आहे.
कोणी वॉचिंग कोण रे हाकलायला.
अबे हे, हे जास्त बोलतोय का? अरे स्पेशल एंट्री आज दिवाळी संध्या मस्तपैकी सॅटर्डे क्लबची, क्या बात आहे.
नमस्कार सगळे जागे, नमस्कार. हे नमस्कार दुगाडे सरांचा पेटंट आहे, त्यामुळं मला प्रतिसाद योग्य आहे. सो सर्वप्रथम एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत हा मूलमंत्र देणाऱ्या आपल्या कैलासवासी भिडे सरांना मी नमन करतो. त्याचबरोबर आपले chairman and managing trustee Dughade sir, आपले ट्रस्टी ताम्हाणे सर आणि आपले ट्रस्टी ॲडव्होकेट दिवेकर सर, माझे सहकारी अमोलजी कासार, प्रज्ञा बापट मॅडम, सुभाष गोरे सर आणि ज्यांच्यामुळं आपण इथं उपस्थित आहोत, म्हणजे आधी मनात आणि मग प्रत्यक्षात करून दाखवलेले, ज्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया, अंबादास खरात सर. हा हा शिवधनुष्य पेलणं सोपं नाहीये आणि अंबादास सरांनी हे करून दाखवलेलं आहे. त्याचबरोबर पूर्ण team, Jitendra More sir, all members, yes, आपले स्पॉन्सरर्स ज्यांच्याशिवाय हा कार्यक्रम होणं शक्य नव्हतं, आपले आजचे गायक राहुलजी देशपा देशपांडे, अच्युतजी पालव आणि आपले सूत्रसंचालक पुष्कर श्रोत्री, या सगळ्यांचं, तुमच्या सगळ्यांचं मी आजच्या स्वराक्षरे या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. फक्त दोनच मिनिटात मी सॅटर्डे क्लबचा आत्ताची जी प्रवाह आहे तो सांगणार आहे. मित्रांनो, सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट आपण आता पंचवीस वर्ष पूर्ण करतोय. एकशे चाळीस पेक्षा जास्त चॅप्टर आपल्याकडे आता प्रत्येक ठिकाणी मीटिंग चालू आहेत. साडेसहा हजार पेक्षा जास्त मेंबर, आता दोन मेंबरची त्यामध्ये नुकतीच भर पडलेली आहे. आपल्याला टप्पा गाठायचा आहे दोनशे चॅप्टर आणि दहा हजार मेंबर. सो काही पुढच्या काही दिवसातच कल्याणमध्ये आपण एक चॅप्टर चालू करतोय. Raipur Chhattisgarh, Narayani Kolhapur, Purandar Pune, P C M C elite, Bhopal, Abu Dhabi, Belgaum, Nexus आणि बरंच काय. पुढच्या सहा महिन्यामध्ये आपण तीस पेक्षा जास्त चॅप्टर सुरू करतोय नवीन. हे चॅप्टर चालू होताना एक्झिस्टिंग चॅप्टर स्ट्रॉंग करणं हेच आपला उद्देश आहे. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टमध्ये networking, joint venture, bonding for business ही आपली थीम आहे. त्यालाच अनुसरून आपण पूर्णपणे काम करतोय. आपलं नुकतंच मोबाईल ऍप्लिकेशन लॉन्च झालेलं आहे आणि त्याच्यावर त्याचा आपण पुरेपूर फायदा घेतोय, कारण तुम्ही एका क्लिकवर, एका सर्चवर कुठलाही मेंबर शोधू शकता. याचाच उपयोग करून या दिवाळीमध्ये माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या गिफ्टमध्ये असतील, दिवाळी फराळ असतील, सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या मेंबरलाच बिझनेस द्या. जे आपण आपल्या प्रतिज्ञेमध्ये म्हणतो त्याचं आपण तंतोतंत पालन करायचं आहे. त्याचबरोबर सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टमध्ये बऱ्याच गोष्टी, बरेच सेल कार्यरत आहेत, पण आता मी वेळाभावी काही जास्त बोलणार नाही. फक्त माझी एक स्पेसिफिक आस्क आहे ती मी मागणार आहे, कारण वन मिनिटमध्ये आपण स्पेसिफिक आस्क मागतो. मराठवाडा, लातूर, बुलढाणा, नांदेड इथं कुणी तुमच्या ओळखीचं असेल, आपल्याला जिथे सॅटर्डे क्लबचा चॅप्टर नाहीये तिथे चॅप्टर सुरू करायचा आहे. भोपाळमध्ये आपण करतोच आहे, पण जिथे सॅटर्डे क्लबचा चॅप्टर नाहीये, तुमच्या ओळखीचं कुणी असेल अशा माणसाला माझ्यापर्यंत पोहोचवा. Thank you so much. दीपावलीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
की जेव्हा इथे आम्ही संध्याकाळी साडेचार पाचच्या सुमारास कार्यक्रम सुरू केला तेव्हा दाद खूप छान मिळत होती, पण ती गुणात्मक दाद होती. आज आत्ता मला जी दिसते ती संख्यात्मक आणि गुणात्मक अशी संमिश्र दाद या सगळ्यांकडनं मिळते. हे खूप सगळे आतुरतेने तुझी वाट पाहत होते.
सो राहुल देशपांडे यांचा परफॉर्मन्स झाला, पण मी दाखवू शकत नाही कारण कॉपीराईट क्लेम येऊ शकतात. सो छान परफॉर्मन्स झाला. त्यानंतर त्यांचं फेलिसिटेशन झालं. सगळे फोटो इथे आहेत, तुम्ही पाहू शकता. सो सुंदर परफॉर्मन्स झाला, अगदी मंत्रमुग्ध केलेलं आहे त्यांनी आजच्या रात्री. सो अशा प्रकारे राहुल देशपांडेचा परफॉर्मन्स, त्यानंतर फेलिसिटेशन सगळे अच्युत पालव यांनी सुद्धा खूप सुंदर चित्र काढली. आणि स्वराक्षरी हा आपला नवी मुंबईमधला इव्हेंट ग्रँड सक्सेस झालेला आहे. सॅटर्डे क्लबचं सगळीकडे ब्रँडिंग झालेलं आहे. सो चला तर मस्त इव्हेंट झाला. मस्त आणि म्हणजे अगदी मैफिल रमली होती. सो कार्यक्रम झालेला आहे, सगळ्यांचं फेलिसिटेशन झालेलं आहे. आता मेन कार्यक्रम आहे म्हणजे जेवण. सो जाऊया जेवणावर, मारूया ताव. तो कार्यक्रम झालेला आहे मस्त आणि आता निघालो आहे हॉटेलला. सो चला जाऊया हॉटेलला. नाही नाही, आठ साडेसात पावणे आठला पोहोचायचं. सो हॉटेलवर पोहोचलेलो आहे आणि आता मस्तपैकी झोपणार आहे. सो आजचा दिवस छान गेला. पुणे टू मुंबई, मुंबईला कार्यक्रम मस्त. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.